नमस्कार, मी रंजिता माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. आज आपण बनवतोय सर्वांच्या आवडीची मटका कुल्फी. असं कुणी नसेल ज्याला मटका कुल्फी आवडत नसेल. बघू शकता तुम्ही किती छान रंग आलेला आहे आणि खायलाही एकदम टेस्टी झालेली आहे. चला तर रेसिपी सुरू करूया. कुल्फी बनवण्यासाठी मी इथं 1 लिटर दूध घेतलेलं आहे. दूध कढईमध्ये काढून घेतलेलं. वाटीमध्ये मी 4 चम्मच मिल्क पावडर घेतलेली आहे, 1 चम्मच कस्टर्ड पावडर. तुम्ही कस्टर्ड पावडर नाही घेतली तरी चालेल. वाटीमध्ये 2 चम्मच दूध टाकायचं. दूध पावडर टाकल्यामुळे दुधाला घट्टपणा येतो. मिल्क पावडर दुधामध्ये छान मिक्स करून घ्यायची. गुठळ्या मोडून घ्यायच्या, गुठळ्या नाही राहिल्या पाहिजे. मिक्स केलेली दूध पावडर साईडला ठेवून द्यायची. 7 ते 8 काजू आणि 7 ते 8 बदाम घेतलेले आहेत. मिक्सरवर छान फिरवून घ्यायचे, पावडर बनवून घ्यायची. दूध गॅसवर ठेवायचं, गॅस चालू करायचा. दुधाला साय आली की अशा पद्धतीनं मोडून घ्यायची आणि दूध छान असं मिक्स करायचं. गॅस स्लो ठेवायचा, तर दूध लगेचच उतू जाते. दुधाला उकळी आल्यानंतर केसरच्या काड्या टाकायच्या 10 ते 12. सुरुवातीलाच केसरच्या काड्या टाकल्या तर जसजसं दूध उकळलं जाते तसतसा केसरचा छान रंग येतो दुधाला. दुधावर साय जमली की लगेचच ती मोडून घ्यायची. चम्मचनी अशा पद्धतीने मिक्स करत राहायचं. दूध घट्ट व्हायला थोडा वेळ लागतो, तर दूध तुम्ही गॅसवर ठेवून एकीकडे स्वयंपाक करू शकता आणि 2-2 मिनिटाला असं दुधाला मिक्स करू शकता. साय मोडून दुधामध्ये मिक्स करू शकता. कुल्फीचं मिश्रणही तयार होईल आणि लगातार तुम्हाला गॅसजवळ उभं राहायची पण गरज पडणार नाही. 5 मिनिटं झाले दूध उकळते. दुधामध्ये मिक्स केलेली दूध पावडर टाकायची. दूध मिक्स करून घ्यायचं. दूध जसं घट्ट होते तसतसं काठाला बघा दुधाची साय जमा होते. चम्मचनी अशा पद्धतीने काढून दुधामध्ये टाकायची. 15 मिनिटं झाले दूध उकळते. दुधामध्ये टाकायची पाव कप साखर आणि मिक्सरवर आपण जे ड्रायफ्रूट्सची पावडर बनवून घेतली ती टाकायची. छान एकत्र करून घ्यायची. दूध घट्ट व्हायला अर्धा तास तरी लागतोच आपल्याला. दूध छान असं सतत मिक्स करत राहायचं. काठाला जमा झालेली साय असं चम्मचनी काढून दुधामध्ये टाकायची. दूध बऱ्यापैकी घट्ट झालेलं आहे आणि 5 ते 6 मिनिटं उकडवायचं. दूध घट्ट झालेलं आहे. गॅस बंद करायचा. मिश्रण थंड होऊ द्यायचं. तुम्ही हे फॅन खाली पण थंड करून घेऊ शकता. मिश्रण थंड व्हायला अर्धा पाऊण तास तरी लागतो आपल्याला. मिश्रण थंड झाल्यानंतर बघा आधीपेक्षा घट्टही दिसतंय आणि रंगही किती छान आलेला आहे. कुल्फी जमवण्यासाठी मी असा कप घेतलेले आहे. चहाच्या कपांमध्ये पण कुल्फी जमवू शकता तुम्ही, ग्लासमध्ये पण जमवू शकता, पेपर ग्लासमध्ये पण जमवू शकता, कुल्फी मोल्डमध्ये पण जमवू शकता. कप फुल नाही भरायचा, थोडा खाली ठेवायचा. अशा पद्धतीने कप भरून घ्यायचे.
कपाला प्लॅस्टिक पेपर लावून ठेवायचा, म्हणजे त्यामध्ये बर्फ जमणार नाही. असाच कप फ्रीजमध्ये ठेवला तर त्यावर बर्फाचा थर साचतो आणि तो खायला चांगला नाही लागत. तर अशा पद्धतीने फॉईल पेपरनी किंवा मग प्लॅस्टिक पेपरनी तुम्ही कव्हर करून ठेवा. प्लॅस्टिकला रबर लावून ठेवायचं, म्हणजे ते प्लॅस्टिक व्यवस्थित पक्कं राहणार. आणि बाकी असलेले मी ग्लासमध्ये पण टाकताय. कुल्फी सेट होण्यासाठी फ्रीजरमध्ये ठेवायची, जिथं आपण बर्फ जमवतो. फ्रीजमध्ये नाही ठेवायची, फ्रीजमध्ये कुल्फी जमणार नाही. कुल्फी सेट होण्यासाठी 8 ते 10 घंटे तरी लागतात आणि फ्रीजरचं टेम्परेचर हाय करून ठेवायचं. 10 तास छान सेट झालेली आहे कुल्फी. कुल्फी तुम्ही बघू शकता मस्त सेट झालेली आहे, घट्ट झालेली आहे. आणि ग्लासामध्ये मी पिस्त्याचे काप पण टाकलेले, दिसायला बघा किती छान दिसताय. मटका कुल्फी बनवायला थोडा वेळ तर लागतोच, पण टेस्ट खूप छान असते. मार्केटपेक्षाही घरी बनवल्याची टेस्ट वेगळीच लागते. अशा पद्धतीने तुम्ही घरी बनवून ठेवू शकता. मार्केटमधल्या दिल्यापेक्षा मुलांना तुम्ही अशा पद्धतीने घरी बनवून देऊ शकता. कुल्फी बघा किती छान अशी सॉफ्ट झालेली आहे, बघू शकता तुम्ही. दिसायलाही अप्रतिम दिसते आणि चवीलाही खूप छान झालेली आहे. ग्लासमधली पण दाखवते बघा काढून. आणि मला तर ग्लासमधलीच आवडते. काढायची, कट करायची आणि चम्मचनी खायची. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला भरभरून सपोर्ट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.